नमस्कार मित्रांनो, प्रेमाला वय नसतं असं आपण नेहमी ऐकतो, पण कायद्याच्या भाषेत मात्र प्रेमाला वयाचे खूप कडक नियम आहेत. आपण अनेकदा अशा बातम्या ऐकतो की समान वयाची अल्पवयीन मुलगी आणि मुलगा एकमेकांच्या प्रेमात पडतात, स्वतःच्या मर्जीने एकमेकांसोबत नातं जोडतात, संबंध ठेवतात, जे काही करतात ते स्वतःच्या मर्जीने एकमेकांच्या संमतीने करतात, तरीही ते गुन्हेगार ठरतात आणि नंतर मुलावर POCSO कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल होतो आणि दोघांचं भविष्य अंधारात जातं. पण आता अशा प्रकरणात मुलांचं भविष्य वाचवण्यासाठी सुप्रीम कोर्टाने Romeo Juliet Clause आणण्याची गरज असल्याचे केंद्र सरकारला सांगितलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच रोमियो जुलिएट क्लॉजची माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी नितीन स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग सुरू करूयात. तर मित्रांनो, सगळ्यात आधी POCSO कायदा काय आहे ते जाणून घ्या. तर बघा, POCSO कायदा Protection of Children from Sexual Offences Act 2012 हा प्रामुख्याने 18 वर्षाखालील बालकांचे लैंगिक शोषणापासून संरक्षण करण्यासाठी बनवलेला एक विशेष कायदा आहे. या कायद्याचा मुख्य उद्देश हा बालकांवरील लैंगिक अत्याचार, लैंगिक छळ आणि अश्लील साहित्यासाठी त्यांचा वापर यांसारख्या गंभीर गुन्ह्यांना आळा घालणे आणि गुन्हेगारांना कठोर शिक्षा देणे हा आहे. आता या कायद्यानुसार 18 वर्षाखालील कोणतीही व्यक्ती, मुलगा किंवा मुलगी, ही बालक मानली जाते. त्यामुळे हा कायदा केवळ मुलींसाठीच नाही तर मुलांसाठीही तितकाच लागू होतो. म्हणजे पीडित व्यक्ती मुलगा असो किंवा मुलगी, दोघांनाही हा कायदा संरक्षण देतो आणि गुन्हेगाराला या कायद्याअंतर्गत शिक्षा होते. आता बघा, आपल्या भारतीय कायद्यानुसार लैंगिक संबंधासाठी संमतीचे वय 18 वर्ष आहे. त्यामुळे 18 वर्षाखालील व्यक्तीने दिलेली संमती कायद्याने योग्य मानली जात नाही. त्यामुळे जेव्हा समान वयाची अल्पवयीन मुलगी आणि मुलगा एकमेकांच्या संमतीने शरीर संबंध ठेवतात आणि नंतर मुलावर POCSO अंतर्गत गुन्हा दाखल होतो आणि दोघांचं भविष्य अंधारात जातं. पण आता अशा प्रकरणात मुलांचं भविष्य वाचवण्यासाठी सुप्रीम कोर्टाने Romeo Juliet Clause आणण्याची गरज असल्याचे केंद्र सरकारला सांगितलेलं आहे. आता त्यानंतर समजून घेऊया की हा Romeo Juliet Clause म्हणजे काय. तर बघा, अमेरिका सारख्या पाश्चात्य देशातील कायद्यात हा क्लॉज अशा प्रकरणासाठी वापरला जातो जिथे दोन अल्पवयीन व्यक्ती किंवा एक अल्पवयीन आणि दुसरी नुकतीच सज्ञान झालेली व्यक्ती एकमेकाच्या संमतीने प्रेमसंबंधात असतात. समजा मुलगी 17 वर्षाची आहे आणि मुलगा 19 वर्षाचा आहे. तांत्रिकदृष्ट्या मुलगी अल्पवयीन असल्याने मुलावर POCSO तसेच बलात्काराचा गुन्हा दाखल केला जातो.
पण Romeo juliet clause सांगतो की जर वयातील अंतर खूप कमी असेल, उदाहरणार्थ 2 ते 3 वर्ष आणि संबंध संमतीने असतील तर त्याला गुन्हेगारी न मानता सूट देण्यात यावी. तर असा हा क्लॉज आहे जो अमेरिकेसारख्या देशात लागू आहे. आता महत्त्वाचा प्रश्न, हा नियम भारतात लागू आहे का? तर मित्रांनो नाही. भारतात 18 वर्षाखालील व्यक्तींची शारीरिक संबंधासाठी दिलेली संमती कायद्याने मान्य नाही. पण गेल्या काही वर्षात मुंबई, मद्रास आणि दिल्ली उच्च न्यायालयाने आणि आता सुप्रीम कोर्टाने सुद्धा रोमिओ आणि ज्युलिएट क्लॉजचा उल्लेख केला आहे. न्यायालयाने असं म्हटलंय की जिथे खरं प्रेम आहे आणि कोणतीही बळजबरी नाही तिथे मुलाला सेक्स ऑफेंडर घोषित करून त्याचं आयुष्य उद्ध्वस्त करणं चुकीचं आहे. जरी हा क्लॉज भारतीय कायद्यात लिखित स्वरूपात नसला तरी या संकल्पनेचा विचार करणे खूप गरजेचं आहे. त्यामुळे स्टेट ऑफ उत्तर प्रदेश वर्सेस अनिरुद्ध या प्रकरणात सुप्रीम कोर्टाने केंद्राला सांगितलं की POCSO कायद्यामध्ये Romeo juliet clause आणा, कारण खरा अपराध आणि खरं प्रेम यात फरक करणं गरजेचं आहे. आणि हा निकाल विधी सचिवाकडे सुद्धा पाठवण्यात आलेला आहे. त्यामुळे आता POCSO कायद्यात दुरुस्ती होऊन हा Romeo juliet clause येण्याची शक्यता आहे. आणि खरं तर हा क्लॉज असायलाच हवा, कारण बऱ्याच वेळा आपण बघतो ज्यादातर केसेसमध्ये ह्या कायद्याचा गैरवापर केला जातो. जसं की दोन्ही मुलांच्या कुटुंबाच्या नैराश्यातून गुन्हा दाखल केला जातो आणि मग त्यातून त्या मुलाचे आयुष्य बर्बाद होते. त्यामुळे हा क्लॉज असणे खूप गरजेचं आहे. आता समजा हा Romeo juliet clause आला तर यासाठी काय अटी लागू शकतात? तर बघा, दोघांच्या वयात खूप कमी अंतर असणे आवश्यक आहे. त्यानंतर कोणतीही भीती किंवा आमिष न दाखवता संबंध संमतीने असावे. त्यानंतर मुलाचा हेतू मुलीचे शोषण करण्याचा नसावा. आणि जर त्या दोघांनी लग्न केलं असेल, जसं की अनेक प्रकरणात जसं जोडप्यांनी लग्न केलं असेल तर न्यायालय अधिक मवाळ भूमिका घेते, तसं जर असेल तर अजून त्यामध्ये या रोमिओ ज्युलिएट क्लॉजचा फायदा होणार आहे. तर मित्रांनो, रोमिओ आणि ज्युलिएट क्लॉज ही एक संवेदनशील कायदेशीर संकल्पना आहे जी कायद्याची कडक अंमलबजावणी आणि तरुणाचं भविष्य यांच्यातील सुवर्णमध्य साधण्याचा प्रयत्न करणार आहे. पण अजून हा क्लॉज भारतात लागू झालेला नाही. त्यामुळे आजही भारतात 18 वर्षाखालील संबंध कायदेशीररित्या गुन्हाच मानले जातात. त्यामुळे तरुणांनी कायद्याचं भान ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो असेच नवनवीन विषय. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.